नमस्कार gajhal pravinya परिवार. आजच्या पाच शेर सादरीकरण या उपक्रमांतर्गत मी आपल्या परिवारातील गझलकार बंधू आणि भगिनी यांचे काही शेर सादर करते आहे. पहिला शेर घेते प्रणव बनसोडे उर्फ PK sir यांचा. तुला जेव्हा जमते तसा तू वागतो आहे, तुला जेव्हा जसे जमते तसा तू वागतो आहे, तरी देवाकडे स्वार्थी सदा सुख मागतो आहे. तुला जेव्हा जसे जमते तसा तू वागतो आहे, तरी देवाकडे स्वार्थी सदा सुख मागतो आहे. त्यानंतरचा पुढचा शेर आहे स्वरदाताई गोडबोले यांचा हरिभगिनी या वृत्तामधील. आपुलकीची चार माणसे, आपुलकीची चार माणसे सदा असू दे दिमतीला, हाक मारता धावत येती त्वरित आपुल्या मदतीला. पुढचा शेर आहे यशवंत दादा पगारे यांचा. देव खरोखर आहे नाही नंतर ठरवू, देव खरोखर आहे नाही नंतर ठरवू, आधी इथला, आधी इथला तडफडणारा जीव वाचवू. पुढचा शेर आहे सुधाताई नरवाडकर यांचा. नात्यांमधली सर्व बंधने क्षणाक्षणाला तुटतात बघा, नात्यांमधली सर्व बंधने क्षणाक्षणाला तुटतात बघा, जिद्दीने अन प्रेमाने मग त्यास सांधूया आपुलकीने. शेवटचा शेर आहे आसावरीताई जाधव यांचा. तुझा आधार प्रेमाचा मला कायम हवा आहे, तुझ्यासोबत सखे जगणे सुखाचा पाडवा आहे. तुझा आधार प्रेमाचा मला कायम हवा आहे, तुझ्यासोबत सखे जगणे सुखाचा पाडवा आहे. धन्यवाद.